नामात तल्लीन झाल्या. हरी नाम घे फुकाचे जप मानवा, तुटतील बंद सारे भवपाशया.
तुहाचे भवफास या जीवाचे.
या जीवाचं भवपाश सोडायचं असेल तर आपल्याला हरीच्या नावाशिवाय पर्याय. हरीच्या नाम स्मरणाने हरीचे तेज येणे. गायन जर केलं तर लोक म्हणून की महाराजाला फक्त गायनच करता येते, कीर्तन करता येत
नाही.
कबीरदास सुंदर लिहितात. कोणाकरता लिहितात? मांसाहार खाणाऱ्या लोक. आपल्या गावात कोणी मांसाहार खात नाही. महाराज टाळ्या वाजवा या गावासाठी. या गावात बकरे कापत कोंबडे कापत एकही खऱ्याचा पान ठेवला नाही, दारूचं दुकान नाही.
नाही. नाही. नाही.
ह्या गावासारखं गाव नाही. आणि गावाचं नाव काय आहे?
शिवापूर.
शिवापूर. शिवाजीचं पूर. इथं फक्त आणि फक्त दूधच भेटते. घे रोज गाईच्या दुधा, घे रोज गाईच्या दुधा,
घे रोज गाईच्या दुधा, घे रोज गाईच्या दुधा, घे रोज गाईच्या दुधा, म्हणून या तुला होई धडधाकट शरीराने, होई धडधाकट शरीराने, होई धडधाकट शरीराने, वाघ मग तसाच न्यायाने, वाघ मग तसाच न्यायाने,
बघू नको कुणाचं रूपाने,
बघू नको कुणाचं रूपाने,
आमचे गोपाल पाटील तेरा अठरा गाई आहे. किती?
अठरा.
आपण गाई विकल्या आणि कोंबड्या आणल्या. काय आणलं महाराज?
गाई विकून कोंबड्या.
गाई विकून लोकांना बकऱ्या आणल्या. आणि कशा शेती करणं चालू आहे मधुभाऊ?
कोंबड्या.
मटणाची. हो, मटणाची शेती तुमच्या गावात लोक करत असाल ना? काय गोष्ट करतो आता?